ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. दुबईतुन फॉरेक्स ट्रेडिंग फ्रॉड करणाऱ्या टोळीतील एका आरोपीला सायबर सेल पनवेल यांनी अँटॉप हिल, मुंबई येथून शिताफीने अटक केली. फिर्यादीच्या फसवणूक झालेल्या एकूण 22,54,000पैकी 9,75,000 रुपये रक्कम फिर्यादीस बँकांकडून परत करण्यात येत आहे.
सर, फॉरेक्स ट्रेडिंगच्या नावाखाली फ्रॉड करणाऱ्या एक आरोपीला दुबईहून अटक केलं, काय सांगाल?
आमच्याकडे गेल्या आठवड्यामध्ये पनवेल सायबर सेलने एक गुन्हा तपासासाठी घेतला होता. खारघर पोलीस स्टेशनला हा गुन्हा घडलेला होता आणि त्याच्यामध्ये फॉरेक्स ट्रेडिंगच्या नावाखाली काही लोकांनी जे दुबईमधून ऑपरेट करत होते त्यांनी फिर्यादीकडनं 22,54,000 रुपये वेगवेगळ्या अकाउंटवर, त्याचप्रमाणे 4 लाख रुपये हे आंगड्याद्वारे घेतले होते. या गुन्ह्याचा तपास सायबर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपाली पाटील आणि इतर तंत्रज्ञांच्या मदतीने केला असता त्याच्यामध्ये आमच्या असं लक्षात आलं की एक आरोपी जो आहे तो दुबईवरून मुंबई येथे येणार आहे. त्या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी सापळा रचून त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. त्याचप्रमाणे या फिर्यादीचे जे पैसे गेले होते त्यापैकी जवळजवळ 9,75,000 रुपये आम्ही पुन्हा त्यांना मिळवून देण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत. त्याचप्रमाणे भारतीय रिझर्व्ह बँकने 24 एप्रिल 2024मध्ये सुद्धा या फॉरेक्स ट्रेडिंगच्या बाबतीत काही गाईडलाईन्स जारी केलेल्या आहेत, प्रसिद्ध केलेल्या आहेत. त्यामध्ये जवळजवळ 75 डीलर्सची लिस्ट त्यांनी दिलेली आहे की हे लोक फॉरेक्स ट्रेडिंगच्या नावाखाली आपला जो पैसा आहे तो फॉरेनमध्ये पाठवण्याचा प्रयत्न करतात किंवा त्या आमिषाखाली फिर्यादींना लुबाडण्याचा प्रयत्न करतात. ती लिस्टसुद्धा ऑनलाईन उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे आमच्या नवी मुंबई पोलिसांनी माननीय CP सरांच्या आदेशानुसार FIU म्हणजे फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट चालू केलेलं आहे. त्यातून आपण शहरामध्ये या कशा प्रकारचे फ्रॉड होत असतात आणि त्यातून कशी काळजी घ्यायची याबाबत उद्बोधन करत असतो. बऱ्याच ठिकाणी आपल्या लक्षात येईल की OTPच्या नावाखाली किंवा शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून देऊन ते दुप्पट करून देतो किंवा काही ऑनलाईन टास्क देण्याचा बहाणा करून त्या निमित्ताने तुम्हाला नोकरी किंवा पैसा मिळेल असे सांगितलं जातं. त्याचप्रमाणे पॉलिसी रिन्युअल असेल, शाळेतील ॲडमिशन असेल किंवा गॅसचं बिल भरणं असेल, इलेक्ट्रिसिटी बिल भरणं असेल, याच्यासाठी वेगवेगळे OTP पाठवून ते मागितले जातात आणि त्या प्रकारातून सुद्धा ऑनलाईन चिटिंग होण्याचे प्रकार खूप घडत आहेत. बऱ्याच वेळा तुमचे मोबाईल कनेक्शन सगळे ॲट अ टाईम बंद होतील किंवा तुमचे बँक अकाउंट ब्लॉक होतील अशी सुद्धा धमकी किंवा अशी सुद्धा भीती दाखवली जाते आणि त्या माध्यमातून अशा प्रकारचे गुन्हे होत असतात. हे सर्व काम आमचं पनवेल सायबर सेल, त्याचप्रमाणे FIU हे नवी मुंबईमध्ये करत आहे आणि हे जे प्रकारचे गुन्हे होत आहेत त्याच्यावर आळा घालण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
किती आरोपी अरेस्ट केले, कुठल्या IPC?
धारांतर्गत कारवाई केली?
IPC 420, 34, त्याचप्रमाणे IT act 66 C आणि डी याच्या अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. आता आपल्याला एक आरोपी याच्यामध्ये मिळालेला आहे. आणखी जे काही आरोपी आहेत ते दुबईला आहेत, त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.